बुद्धं शरणं गच्छामि, माझ्या बुद्धीला जे पटेल ते स्वीकार म्हणजे बुद्धं शरणं गच्छामि. पण त्याला स्वीकार देतात का? रे हिंदू राहणं म्हणजे गुलाम राहणं आहे, गुलाम. म्हणून बाबासाहेबांनी धर्मांतर केलं. गुलाम राहणं आहे, गुलाम. कळते का गुलाम म्हणजे काय? पोरग होतंय मला, माझ्या पोराचं नाव ठेवायचा अधिकार मला पाहिजे का नाही? हिंदू धर्मात नाही. पोरग झाले की पळत जायचं बामणाकडे, पोरग झालंय नाव काय ठेवू? बामणाचं पोरग का माझं? पोरग्याचं नाव ठेवायचा अधिकार आम्हाला नाही. त्याला सांगायचं पोरग झालं नाव काय ठेवू? मग ते म्हणते तुझं नाव काय? कांबळे. केवळ बटन दाबले की दगड्या धोट्या कचऱ्या पांड्या ठेवू, तुला काय ठेवायचं ते? म्हणून आमच्या दगडू आहे, कचरो आहे, धोंडू आहे, काही नाही. दगडाचा आम्ही, कचराचा आमचा. ते सुदर्शन, त्यांचे नाव सुदर्शन यान. नाव काय? यान. कुठलं आलं यान? बुद्धं बुद्धामा तुम्ही गुलाम. घर बांधलं तर घरात राहायला आम्हाला अधिकार नाही काय? हिंदू धर्मामध्ये तुम्ही बंगला बांधा, राहत नाही माणूस जाऊन त्याला विचारायचं घर बांधले कधी घुसू? अरे बांधले तर घुसरा की नाही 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 नाही. त्यानं सांगायचं, मुहूर्त काढायचा, मग त्याला आणायचं, मग सगळं गोळा करून तो घेऊन जाणार, मग म्हणणार आत घुस. गुलाम आहात तुम्ही गुलाम. अरे वाहन घेतलं तर माणूस बसत नाही गाडीवर, बसतोय का? हा, शोरूम मधून कधी काढायचे त्याला जाऊन विचारते. अरे घेतले, कर्ज काढले, बस आणि पडले. नाही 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 त्यानं सांगायचं. आणि मग तो काय सांगतोय, पळो बाबा पण लिंबू आणि मिरची बांध. त्या लिंबूचा आणि मिरचीचा काय संबंध आहे का लोखंडाचा? गुलाम आहात तुम्ही गुलाम. बुद्धं शरणं गच्छामि. बुद्धाने सांगितलं अरे पटतंय ते स्वीकार, कुणाला विचारू नको, तूच तुझा आधार आहे, तूच तुझा मालक आहे. धम्मं शरणं गच्छामि, मी माझ्या तत्वाला शरण जाईन. जो समाज स्वतःच्या बुद्धीने तत्वान जातो अशा समाजाला शरण जाणं म्हणजे संघं शरणं गच्छामि. हे त्रिशरण आहे. पंचशील म्हणजे काय? मी दारू पिणार नाही, खोटं बोलणार नाही, चोरी करणार नाही, व्यभिचार करणार नाही, हत्या करणार, हे पंचशील आहे. अरे अडीच हजार वर्षापूर्वी बुद्धाने सांगितलं दारू पिऊ नका. अडीच हजार वर्षापूर्वी बुद्धाने सांगितलं दारू पिऊ नका. ह्यांनी कधी सांगितलं का आमच्या मोहल्ल्यात येऊन दारू पिऊ नका? हे म्हणतात दारूचा अड्डा वाढवा. दारू हे विष आहे हे बुद्धाने अडीच हजार वर्षापूर्वी सांगितलं, पंचशीलमध्ये सांगितलं का नाही?
आणि गाडगे महाराज म्हणतात, ज्या घरात बायला देवाचा नाद, नवऱ्याला दारूचा नाद, ते घर उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या घरात देव देवाचा नाद, बायला नवरा दारुडा, ते घर उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. गाडगे महाराज म्हणतात. अडीच हजार वर्षापूर्वी बुद्धांनी सांगितलं, दारू पिणं विष आहे. दारुड्याचं माहित आहे नाही, एकदा दारू पिली की आईजवळ तेच बोलते, बाजवळ तेच बोलते, घरात तेच बोलते, बायकोजवळ तेच बोलते. पोरगा अभ्यासाला बसले की पोराच्या पाठीवर पाय देऊन शिव्या देत पलीकडे जाऊन बायकोला मारते. सुख आहे का? आणि आम्हाला शिव्या शिकवायला काय ट्रेनिंगला पाठवले का तुम्ही? जा रे पाचशे रुपये भरून दोन शिव्या शिकून ये. आपल्याकडे असल्या शिव्या आहे. आम्ही जर ठेवणीतल्या शिव्या काढल्या तर पुढचं चक्कर येऊनच पडेल. या असल्या शिव्या. म्हणून बुद्धाने सांगला अष्टांगामध्ये सम्यक वाचा, बोलताना सुद्धा संयम असावा ह्या अष्टांगामध्ये. हे त्रिशरण पंचशील अष्टांग धापारमिता समता स्वातंत्र्य बंधुत्व न्याय तृष्णेमध्ये दुःखात दीप भवा, या विचाराचा प्रभाव एवढा झाला, देश बुद्ध झाला, सगळा देश बुद्ध झाला. देशातले सगळे राजे बौद्ध होते, तुम्ही आम्ही सगळे बौद्ध होतो माझ्या बांधवानो. साडेसहाशे वर्ष बुद्धाचं राज्य होतं. सायन्स टोकाला गेलं होतं. अनेक महाविद्यालय, अनेक विद्यापीठ तयार झाली होती, पण ब्राह्मण टपून होती. त्यांची व्यवस्था धोक्यात आली बुद्धामुळे. बुद्धानंतर सम्राट अशोक उदय झाला. सम्राट अशोकाने युद्ध जिंकला. सम्राट अशोक नाचत होता, मी विजय झालोय, मी विजय झालोय, मी विजय झालोय. आणि त्याच दरम्यान बौद्ध भिक्खू आले. बौद्ध भिक्खू म्हटलं, रे तुला कसला आनंद झालाय, कसला आनंद झालाय, मी विजय झालोय, मी सगळे मारून टाकले. बौद्ध भिक्खू म्हटला, रे बघ त्या प्रेताजवळ त्याची आई रडते, तुला कसला आनंद झालाय. बघ त्या प्रेताजवळ त्याचं पोरग मर रडतंय, तुला कसला आनंद झालाय. बघ त्या प्रेताजवळ सगळा समाज म्हणून रडतोय, त्याला कसला तुला आनंद झालाय. हे विदारक चित्र सम्राट अशोकानं पाहिलं, तलवार टाकली आणि गौतम बुद्धाचा धम्म स्वीकारला. ते दुसरं प्रवर्तन चक्र सम्राट अशोकाने फिरवलं. नुसतं फिरवलं नाही माझ्या आया बहिणो, सम्राट अशोकाची मुलगी संघमित्रा परदेशात पाठवली. जग बौद्ध झालंय. तीन नंबरचा बौद्ध राष्ट्र झालेत भारता ह्या जगामध्ये. चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहार बांधली सम्राट अशोकानं. चौऱ्याऐंशी कुठे गेली?
चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहार बांधले. ज्या ठिकाणी बुद्धाला ज्ञान प्राप्त झाली ते बौद्ध बौद्ध बिहारचं बोधी महाविहार ते लढा चालू झालाय, झालाय का नाही? ते सुद्धा ते सोडायला तयार नाहीत. चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहार भारतात आहेत. ह्या देशामध्ये जी कोरीव काम करणारे लेणे आहेत, जे कोरीव काम करणारी जी मंदिर आहेत, ही सगळी बौद्ध विहार आहेत. यांनी एकही मंदिर बांधलेलं नाही. अलीकडचं बांधलंय राम मंदिर, गळा लागलंय, गळा लागलंय साहेब. आमचं अनेक मध्ये विठ्ठलाचं मंदिर असेल, कुठलंही कोरीव काम असेल, ठिबकत नाही अजून. तिथं बुद्धाला विक्रूप केलंय, तिथं मूर्ती सांगितली आणि मंदिर डिक्लेअर केलेले आहेत. ज्या ठिकाणी बुद्धाला ज्ञान प्राप्ती महाबोधी बौद्ध विहाराचा लढा सुरू झाला त्याला आपण पाठिंबा दिला पाहिजे. नियम काय केलाय? चार ब्राह्मण हिंदू, ब्राह्मणच म्हटलंय, नाहीतर मांग मारायला घेतला नाही, नाही ब्राह्मणच, आणि चार बौद्ध आणि एक कलेक्टर, कलेक्टर सुद्धा हिंदूच पाहिजे. म्हणजे पाच विरुद्ध चार. त्याच्यामुळे आज जागा ते विहार त्यांच्या ताब्यात राहिले नाही. चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहार बांधले आणि मग हा सगळा देश बुद्ध झाला, जगात बौद्ध धर्म गेला. पण शेवटचा राजा राजा बृहद्रथ, त्याच्या पदरी पुष्यमित्र शृंग नावाचा ब्राह्मण सेनापती होता, त्यानं घात साधली, शेवटच्या बौद्ध राजाचा शिरच्छेद केला. आणि पुन्हा ह्या देशामध्ये मनुस्मृती, पुन्हा ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, पुन्हा जाती पोट जाती, पुन्हा तेहतीस कोटी देव आमच्या देवा डोक्यावर मारले. आणि या व्यवस्थेला दुसऱ्यांदा जर झटका कोणी दिला असेल महाराष्ट्रामध्ये तर त्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. ते भिडे म्हणते शिवाजी महाराज नुसते हिंदूच कौतुक करत होते. सांगलीतलं आमच्या गावातलं शिवाजी महाराज का त्यांना, अरे प्रत्येकाला राजा आपला वाटत होता त्या काळामध्ये. का? अरे हा देश दीडशे वर्ष पारतंत्र्यात होता, खोटा आहे ते. हा देश साडेसातशे वर्ष पारतंत्र्यात होता. डच आले, हुन आले, पोर्तुगाल आले, मोगल आले, नंतर इंग्रज आले. बारीक बारीक देशांना आपला देश का गिळंकृत केला? तर या मनुस्मृतीनं सांगितलं होतं, शस्त्र धरण्याचा अधिकार फक्त राजकुमारांना. कुणबी मराठ्यांना सुद्धा शस्त्र धरायचं नाही, आमचा तर प्रश्नच नव्हता. परकी याचे राजघराणे ताब्यात घेतली की देश ताब्यात द्यायचा, त्याचं निरीक्षण अवलोकन जिजाऊनी छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आणि या महाराष्ट्राच्या साळी माळी तेली तांबडी गोष्टी न्हावी धनगर सुतार लवार कुंभार मांग महार ढोर चांभार घेसाळी वसावी कैकाडी पाचपाती मराठा कुणबी मराठाना शस्त्राचं प्रशिक्षण दिलं आणि तुटलेला फुटलेला महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केला. केला का नाही?
आणि मी आता खऱ्या अर्थानं राजा व्हायला तयार झालो, माझा राज्याभिषेक करा. ही मागणी केल्यानंतर महाराष्ट्राच्या ब्राह्मणांनी मिटिंग घेतली, सांगितलं महाराज आम्ही तुमचा राज्याभिषेक करू शकत नाही का, तर तुम्ही क्षत्रिय नाही. किती अवमान महाराजांचा. नाही केला, केला का? परराज्यातून काका भट्टाला बोलवलं शिवाजी महाराज, मग शिवाजी महाराज खवळले. अरे राजा वारला तर एक वर्ष शहाजी राजांना ह्यांनी कळवलं नाही बाप वारल्याचं. एक वर्ष संभाजीराजांना कळाला, चिडले, मागे एकेकाला हत्तीच्या पायाखाली दिलं, एकाने लोट केलाय संभाजी राजांना. ह्यो छावा पिक्चर शेवट खोटा आहे. छावा पिक्चरचा शेवट खोटा दाखवला त्यांनी हिंदू आणि मुस्लिमांच्या दंगली पेटवण्यासाठी. खरा इतिहास आहे मोगलांच्या राज्यामध्ये कधीही इतिहासामध्ये अशी शिक्षा कुणाला दिलेली नाही. मोगलांनी शिक्षा झाली आणि हे म्हटले आता मनुस्मृतीप्रमाणे आम्हाला शिक्षा कशी करायची आमचा अधिकार आहे. संभाजी राजानं घेतलं, कंडक कंडक करून मारलं, फेकलं त्या वडूच्या भागामध्ये. आणि ऑर्डर होती प्रेताला जो हात लावेल त्याचा शिरच्छेद करणार. आमची माणसं घैवरल्याने आमचा राजा उन्हात आहे. आमच्या मांगा महाराजा लोकांनी ते कणक गोळा केलं, जोडलं आणि वडूला धन दिलं. ती समाधी तिथं आहे. दाखवना इतिहास ह्यो. खोटा इतिहास दाखवून दंगल पेटवण्याच्या ते नादात आहेत. शिवाजी महाराजांच्या नंतर ही व्यवस्था खऱ्या अर्थानं मोडली, त्याचं नाव आहे महात्मा ज्योतिराव फुले. हे लक्षात घ्या, ह्या पुण्यात घडलेला इतिहास आहे. मी का सांगतोय हा इतिहास त्यांनी डोकं वर काढलंय. हा इतिहास लोकांना कळायला पाहिजे. कधी नव्हतं ते डोकं वर काढलंय. फुलेंना तर का त्रास झाला, का फुलेंना आठवलंय सगळं? महात्मा फुले एका ब्राह्मण मित्राच्या लग्नाला निमंत्रित होते म्हणून गेले, पण ब्राह्मणा माळ्याचं कार्ट आमच्या ब्राह्मणाच्या लग्नात कसं म्हणून फुलेंना धरलं पोराने, ब्राह्मणाच्या ढकललं, फुलेंना लागलं. फुले एका झाडाखाली जाऊन रडत बसले आणि तिथं मांगा महाराजांचा तांडा आला. मांगा महाराज म्हटले का रडतोयस? फुले म्हटले मला ढकललं, माझा अपमान केला. हा बंद करू का? माझा अपमान केला म्हणून मला रडू येत आहे. मांग मारा म्हटले नुसतं ढकललं म्हणून रडतोयस बघ की आमच्याकडे. ह्या पुण्यामध्ये पेशव्याच्या राज्यामध्ये मांगा माराच्या गळ्यात गाडग पाठीमाग पेसाठी लाज राखण्यातला कपडा अशी मांग मारा नुसतं ढकल रडतोयस बघ की आमच्याकडे.
अरे पिढ्यान पिढ्यांचा हलाल केलं हे व्यवस्थेनंतर याने हसतोय, ढकललं म्हणून रडतोयस. फुलेने ऐकलं, बघितलं, धस्स झालं, फुलेचे अश्रू आटले. फुले रात्रभर झोपल्याने चिंतन करू लागले आणि त्यांच्या चिंतनातून एक सिद्धांत बाहेर पडला. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र कसले, हे सगळे अनर्थ एका विद्येने केले. ब्राह्मणेतरांना कुणाला शिक्षणाचा अधिकार नव्हता हे फुलेंनी जाणलं आणि आज पुण्यामध्ये फुलेंनी मागासवर्गीयांच्या शाळा काढल्या. माझ्या आया बहिणीनं फुलेंनी पाण्याचा हौद खुला केला. पाणी पाणी म्हणून आमची माणसं मेलेला इतिहास आहे देशात. पाणी पाणी म्हणून मेलेला इतिहास आहे देशात. एक किस्सा सांगतो गौतम बुद्धाचा. बुद्धाच्या काळामध्ये आनंद प्रवचनाला चालले होते. जाता जाता एका विहिरीवर एक मांगाची पोरगी लोटा घेऊन उभी होती पाण्यासाठी. आनंद गेला, तीन तास प्रवचन परत आला तरी सुद्धा ती पोरगी तिथंच होती लोटा घेऊन. आनंद गेला, ते गाडगं घेतलं, पाण्यात उतरलं, भरलं, कडेवर ठेवलं, जा म्हटले. ती पोरगी आश्चर्य वाटलं तिला, माझ्या आयुष्यामध्ये पहिला हा प्रसंग आहे, कोण हा माणूस येतोय काय, गाडगं घेतोय का, पाण्यात उतरतोय का, बुडवतोय का, कडेवर देतोय काय. त्या पोरीचं प्रेम आनंदावर बसलं. आनंद बहुत भिक्खू होता. आनंद अस्वस्थ झाला. बुद्ध म्हणले काय झालं आनंद? आनंद म्हटले असा असा प्रसंग झाला, ते पोरगी माझा काय पाठ सोडणार झाला. बुद्ध म्हटले बोलव त्या घरच्या लोकांना तिच्या सकट. मातंगी मातंगीची पोरगी बुद्धाच्या समोर आली. प्रेमावर माझ्या बांधवानो बुद्धाने तीन तास प्रवचन दिलंय. ती प्रेमाची घाण त्या मुलीच्या डोक्यातून गेली आणि या देशामध्ये पहिल्यांदा बौद्ध भिक्खुनी कोण झाला असेल ती मातंगी झाली. मित्र, हा इतिहास मांगाचा आहे. मांगाला कोण सांगणं झाले. फुले गेले. माझ्या आई म्हणणं हौद खुला केला म्हणजे काय अवस्था, पाणी सुद्धा मला कोण वाढत नव्हतं. फुले म्हटले माझा हौद आहे, पाणी घेऊन जावा. आणि मग फुले म्हटले उद्यापासून मी मुलींची शाळा करणार. ज्या दिवशी फुले म्हटले त्याच रात्री फुलेंच्या खुन्याला झाला पुण्यामध्ये. फुले घाबरले. असे घाबरलेले फुले लहुजी वस्ताद साहेब नावाचा मांग इथं तालीम चालवत होते. फुले म्हटले वस्ताद मी अडचणीत आहे, काय झालंय, मुलींची शाळा काढतो म्हणून विचार पुण्याला झालाय, मला संरक्षण पाहिजे. तो मांगाचा लहुजी वस्ताद साळवे काय म्हणतोय, अरे चाल म्हटले शाळेच्या ठिकाणी, घर घोषणा काय करायचे, मी काय बोलायचे ते बोलतो. लवा जावा. दुसऱ्या दिवशी शाळेच्या ठिकाणी फुले म्हटले उद्यापासून मी मागास मुलीची शाळा काढतोय, मुली शाळेत घाला. शिक्षिका सावित्रीबाई फुले. आणि तो मांगाचा वस्ताद म्हटला, हे पुणेकरांनो, जानवेवाला आणि शेंडीवाल्यानो, ही दोघं मुलीची शाळा काढतायत ते लक्षात घ्या. उद्यापासून या दोघांच्या केसाला धक्का लागला तर या मांगाशी गाठ आहे अशी धमकी दिल्यानंतर पुण्यातली बामणं गार झाली. पुन्हा फुलेचा नाद केला नाही, पुन्हा नाद केला नाही. दुसऱ्या दिवशी फुले म्हटले, वस्ताद पुरी शाळेत येणार. आणि मग मांगाचा वस्ताद उठला, आपल्या पुतणीला खांद्यावर ठेवलं. कुणाची माय वेळा त्यांना माझ्या वया म्हटला, मी माझ्या पुतणीला शाळेत घालायला चाललोय. त्या मुलगीला शाळेत ठेवलं, बाकीच्या मुली शाळेत येऊ लागल्या. सावित्रीबाईची शाळा सुरू झाली. त्या मुलीचं नाव होतं मुक्ता साळवे. होतं का नाही? चौथीला गेली, सावित्री म्हणून निबंध लिही, वाचा तो निबंध. काय म्हणते ती निबंधामध्ये? मांग महाराच्या दुःखाचा निबंध आहे तो. निर्मिका, तू आम्हाला ज्या धर्माचं समजतोयस त्या आमच्याच धर्माची माणसं आम्हाला गावाच्या बाहेर का ठेवतात? आमच्याच धर्माची माणसं आम्हाला मंदिरामध्ये, आमच्याच देवाच्या मंदिरामध्ये प्रवेश का देत नाहीत? आमच्याच धर्माची माणसं आम्हाला वरून पाणी का वाढतात? नव्हे निर्मिका, आमच्याच धर्माची माणसं मुंगीला साखर टाकतात आणि आम्हाला लाथा का घालतात? एक ना अनेक प्रश्न विचारले. आणि ती म्हणते, मित्राओ निर्मिका, तू काही मान, आम्ही धर्म नसलेली माणसं आहोत, धर्म नसलेली माणसं आहोत. अठराशे पंचावन्न ला मांगाची मुक्ता साळवे म्हणते आम्ही धर्म नसलेली माणसं आहोत. आणि छप्पन ला बाबासाहेबांनी तुम्हाला धम्म दिलाय, तुम्हाला धर्म नसल्यामुळे. खरंय का नाही? धर्म नाही तुम्हाला. कुठला धर्म होता? हिंदू धर्म आहे का? हिंदू धर्मच नाही. मी उघड बोलतोय साहेब, हिंदू धर्म नाही. ते आर एस एसचा प्रभू म्हणतोय धर्मच नाही आमचा. मी म्हणतोय का? धर्म म्हणजे की तीन प्रक्रिया असतात. धर्म धर्माचा संस्थापक सांगायला लागतोय, तो एक पुस्तक लिहितो, त्याला धर्मग्रंथ म्हणतात. आणि माझ्या धर्मात माणसानं कसं यायचं त्याचा एक विधी लिहून ठेवला जातो, त्याला धर्म म्हणतात. ह्या मुस्लिम धर्म मोहम्मद पैगंबर संस्थापक लिहिलेले पुस्तक कुराण, आणि सुलता झाल्याशिवाय मुस्लिम होता येत नाही, कट करूनच आत घेतात. ह्या ख्रिश्चन धर्म येशू ख्रिस्त संस्थापकांनी लिहिलेले पुस्तक बायबल, आणि बाप्तिस्मा झाल्याशिवाय ख्रिश्चन होता येत नाही. आणि घ्या हिंदू हाय का संस्थापक? सांगा नसला तर. मी बीडमध्ये प्रश्न विचारला, एक तर आमच्यातच उठलं, म्हटलं हाय की. मी म्हटलं काय सांग की शंकराचार्य. मी म्हटलं चार आहे त्याच्यात कुठला? मग मला माहित नाही म्हटलं. अशा धर्माला संस्थापक नाही, त्या संस्थापकने पुस्तक दिलंय, तो धर्मग्रंथ मान्यता आहे का? दोन वर्षापूर्वी गीतेला ह्यांनी सुप्रीम कोर्टाच्या समोर उभं केला, मला धर्मग्रंथ मान्यता द्या. नो म्हटलं कोर्टानं, धर्मग्रंथ नाही. आणि साळी माळी तेली तांबडी गोष्टी नावी दंग सुतार लवा कुंभार मांग महाटोर चमार सडवी गोसावी कैकाडी पाचोपाटी मराठा कुणबी मराठा यांचा हिंदू म्हणून काय विधी झालाय का? सांगा ना झाला असेल तर. ब्राह्मणांची मुंज होते, आमचं काहीच होत नाही. मांगानं मांगुड्यात जन्माला यायचं, मांगुड्यात मारायचं. मारानं मारोड्यात जन्माला यायचं, मारोड्यात मारायचं. ढोरानं ढोरवाड्यात जन्माला यायचं, ढोरवाड्यात. दिल्लीत मराठा मेला तर गल्लीतच येतंय प्रेत.
मुंबईला मांग मार मेली, गल्लीत प्रेत येतात, वर पण जायला संधी नाही आणि उतरायला पण संधी नाही. म्हणून बाबासाहेब म्हटले शिडी नसलेली इमारत आहे. हिंदू धर्म म्हणजे काय? कप्पच केल्या ती, कप्प्यातच जगायचं, कप्प्यातच मारायचं आणि कप्प्यातच माती द्यायची. फुलेंचा मृत्यू झाला आणि बाबासाहेबांचा जन्म झालाय. माझ्या आया बहिणीनो, हे तुमचं नटणं थटणं फिरणं, मी बोलणं, मी प्राध्यापक होणं, साहेब अधिकारी होणं, हे बंगलं घर, सगळ्या गाड्या घोड्या, हे सगळं कुणाच्यामुळे मिळालं असेल तर एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे मिळालंय. नुसतं महारामांगा नव्ह, सगळ्या देशातल्या ब्राह्मणेतरांना जर काही हे सगळं वैभव मिळालं ते बाबासाहेबांच्यामुळे मिळालं, हे लक्षात घ्या. त्या बाबासाहेबांचं नाव मिटवतो तो मेसरा लेखा घास आहे का तुझा? ते महाराष्ट्रात आलं की मारायचंच आहे त्याला. कर्णिकला कसा मारला, कर्णिक सेनेला. काय बोलतात बाबासाहेबांचं नाव मिटवायचं? ते म्हणतात घटनाच लिहिली नाही बाबासाहेबांनी. किती धाडस वाढलंय त्यांचं आणि संचलन चालू झालं त्यांचं आर एस एस. का का बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमातून फौज तयार केल्या देशाच्या संरक्षणासाठी, केलं का नाही? अंतर्गत संरक्षणाला एस आर पी तयार केलेत, पोलीस तयार केलेत, होमगार्ड तयार केलेत, केलेत का नाही? कमी पडला तर एनसीसीचे कॅडेट्स आहेत. मग तुझ्या काट्या कशासाठी, कुणासाठी? प्रश्न विचारतो आम्ही, का संचलन तुमचं? संचलन करणाऱ्यानो भीमा कोरेगाव आठवा, लय नाद करू नका आमचा, आणि बाबासाहेबांचं नाव मिटवायची भाषा करू नका. बाबासाहेबांसाठी आम्ही मरायला तयार आहे, जाळून घ्यायला तयार आहे. आमच्या समोर काट्या फिरू नका. कशासाठी संचलन आहे, कुणासाठी संचलन आहे? आम्हाला भीती घालण्यासाठी? पाचशे आणि अठ्ठावीस हजार मारले, हा इतिहास आहे. ती रग अजून काय आमची संपलेली नाही. आम्ही शांत काय, बाबासाहेबांची चौकट असल्यामुळे आम्ही आत आहे. आणि घटनाच मोडायची म्हटलं आमचं हात खुलच आहे, तुझंही हात खुलं ना आमचंही हात खुलं, पळता भुई तोडी होईल. हाय साडेतीन टक्के. आम्ही म्हणतोय करा राजकारभार, कुणी अडवले तुम्हाला, बरोबर नाही? करा काय, पण बाबासाहेबांना हात घालू नका, घटनेला हात घालू नका. स्वामी विवेकानंद एका पुस्तकात लिहिलंय, त्यांना इशारा देतोय, स्वामी विवेकानंद दिलेला इशारा. ते म्हणतात, लेकानो तुमच्या या क्लुप्त्या डाव बहुजन समाजाच्या लक्षात आले तर हे बहुजन समाज एक होईल आणि अंगारा हातात ठेवून जसा फुकून देतात तसा एक दिवस तुम्हाला फुंकून देतील. ती व्यवस्था, ती प्रक्रिया येऊ देऊ नका आमच्यापर्यंत.
पाचशे अठ्ठावीस हजार मारले. हा इतिहास आहे. तो इतिहास कसा आहे? पेशवा हटत नव्हता इंग्रजांना, आणि आमची माणसं गळ्यात गाडगं पाठीमागं खायला अन्न नाही आणि गले लट्टच. इंग्रज म्हटले ह्यांना अन्न मिळत नाही, अंगावर कपडा नाही, पण गबगबीतच आहे ती. मग त्यांनी असा विचार केला, ह्यांचीच फलटण त्याला करा, ह्यांचं काय होणार. मग आमच्या लोकांना गोळा केलं. इंग्रजांनी सांगितलं चांगलं चांगलं खायला ताजं देतो, चांगली कपडे देतो, चांगली कपडे देतो, शस्त्र चालवायला शिकतो.
हॅलो हॅलो.
आपली माणसं म्हणतात एवढं कौतुक या देशात कोणी केलं नाही, काय करायचं ते सांगा. एवढं कौतुक आमचं कोणी केलं नाही, एवढं जवळ घेऊन खांद्यावर हात ठेवून शिवून कापडा देतो खायला, एवढं कौतुक काय करायचं सांगा. इंग्रज म्हटला पेशवा हटवायचा, काय म्हणा आमच्या लोकांनी, हे आमच्या हाताचा मळ आहे म्हटले. म्हटले का नाही? अकरा फलटणी केल्या आपल्या, ते युद्ध झालं, जिंकलं पाचशे लोकांनी. मित्रांनो, बाबासाहेबांचा जन्म झाला माझ्या आई बहिणीनो, जन्म झाल्यापासून ते बाबासाहेबांच्या मृत्यूपर्यंत ह्याने बाबासाहेबांना त्रास दिलाय. दिलाय का नाही? अरे बाबासाहेब वारले सात डिसेंबरला, एकाही चॅनेलवाल्यांना त्याचं चित्रण केलं नाही, एकाही चॅनेलवाल्याने चित्रण केलं नाही. तुमचा नेता आम्ही का चॅनेल करावं, चित्रण करावं? मृत्यूनंतर सुद्धा त्यांनी भेदभाव केलाय. एक भटकर नावाचा एक माणूस, त्यानं स्वतःची प्रॉपर्टी विकली, कॅमेरा आणला आणि त्यानं चित्रण केलं. अरे त्या पाण्याला हात लागले बाबासाहेबांचे, गोरेपान स्वच्छ त्या पाण्याला, शेवाळेला कुजलेल्या पाण्याला स्पर्श केले तर या देशात बोंब ठोकली, तळ बाटलं तळ बाटलं पाणी पिऊ नका म्हणून. पाण्याला हात लावलं, पाणी बाटलं, शुद्ध कसं झालं? ब्राह्मण बनवलं, बातीभर पाणी घेतलं, त्याच्यामध्ये गायचं शान मुतका लावलं, काय बडबडा कुणा ठावा, त्या जास्त पाणी फेकलं आणि पेपरला बातमी आली, तळ शुद्ध झालं प्या पाणी. माझ्या बांधवानो, माझ्या बांधवानो, सॉरी जरा, मी हे का सांगतोय, पाण्याला हात लावला तर बाबासाहेबांना मी का सांगतोय, राग आला पाहिजे तुम्हाला, राग ह्या व्यवस्थेचा. ज्या बाबासाहेबांना पाण्याला स्पर्श करू दिलो नाही, ज्या बाबासाहेबांना मंदिर प्रवेश नाकारला, ज्या बाबासाहेबांना वरून सुद्धा फायली टाकल्या, वरून पाणी वाढलं, त्या बाबासाहेबांच्यामुळे आम्ही माणूस झालोय, तरी सुद्धा ती व्यवस्था तुमची.
तरी सुद्धा देवधर्म घरात आहे, तरी सुद्धा तुम्ही सोनं लुटायला जाताय, तरी सुद्धा येल्लमाला जा, बिरोबाला अमक्याला जा. अरे बाबासाहेब पूजा, बाबासाहेब ज्या घरात बाबासाहेब बाबासाहेब विचार तेच घर विकसित होत, हा इतिहास आहे. बघा लोंढे साहेब, बाबासाहेब स्वीकारल्यामुळे अधिकारी झाले, आज मी प्राध्यापक झालोय. आणि म्हणून माझ्या बांधवांनो एक सांगतो जाता जाता, बाबासाहेबांना जरा संधी मिळाली, बाबासाहेब जगाच्या सहा विद्वानापैकी एक विद्वान म्हणून उदयास आले. बाबासाहेबांनी घटना लिहिली, घटनेच्या माध्यमातून आरक्षण दिलं. आरक्षण देताना या देशाच्या सगळ्या वस्तू तयार करणारे कारखाने सरकारच्या मालकीचे होते, सगळ्या सुविधा सरकारच्या मालकीच्या होत्या. पोरं शिकत होती, नोकरी लागत होती, सरकारने म्हणून पगार घेत होती, रिटायर झाले पेन्शन घेत होती, म्हणून बंगले गाड्या आपण उडवत होतो. ह्याने सगळं खाजगी केलंय, सगळे कारखाने खाजगी, सगळ्या कंपन्या विकून टाकल्या, सगळ्या सुविधा खाजगी झाल्या. आज पोरगं नोकरी लागलं तर सरकारी म्हण पगार नाही, रिटायर झालं तर पेन्शन नाही. ही अवस्था आपल्या वाटेला आणल्या. आपली शेवटची पिढी सरकारी पगार घेणार आहे. आणि अशा काळामध्ये काय करायचं हा प्रश्न आहे. मी जाता जाता सांगतो, मी सुरुवात अशी केली ती राजकारण धम्मकारण समान गेलं असतं तर हा गोंधळ झाला नसता. आज आमची माणसं बीजेपीचा प्रचार करायला, तिकीट मिळते म्हणून बीजेपी लावती काडी त्या तिकिटीला. त्यांचीच माणसं म्हणतात ना बाबासाहेबांचं नाव मिटवणार, त्यांचीच माणसं म्हणतात ना आरक्षण रद्द करणार, त्यांचीच माणसं म्हणतात ना हिंदुस्थान करणार. राग का येत नाही? पाय मित्रांनो, राग आला पाहिजे. बुद्धाच्या धम्माच्या कार्यक्रमात मी बोलतो, मी खरं बोलतोय. खरं बोलणं हे बुद्धाचं काम आहे. दिलेला संदेश आहे, कमळाचा नाद करू नका. कमळ एकदा फुललं की घुंगा भुंगा घु घु करत येऊन बसतोय, आणि भुंगा बसला की कमळ पाकळ्या मिटून घेतय, त्याचं खतच होतंय. पंच्याहत्तर वर्षामध्ये आमचं खत झालंय, झालंय का नाही? काय माणसंच आमची नोकरी साहेब आहेत, बाकीच्याच खत झालंय. ही व्यवस्था ना करण्याची भाषा तुमची झाली पाहिजे. आणि कमळाचा काय नाद करू नका, ते करायला अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझं लांबड्यान भाषण करू. जय भीम, जय भीम.